संख्येने पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आपण सर्व बंधू आणि भगिनी, दोन दिवसांनी या निवडणुकीमध्ये मतदान होणार आहे. ग्रामीण विकासाची खऱ्या अर्थानं त्रिसूत्री ज्याची सुरुवात ही ग्रामपंचायत पासून होत असते आणि नंतर पुढे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, आणि म्हणून खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही निवडणुका अतिशय महत्त्वाच्या असतात. त्या ठिकाणी काम करणारी माणसं, समाजामध्ये मिसळणारी माणसं, जे लोकांचे प्रश्न समजून घेऊन त्या ठिकाणी त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करू शकतात, अशा प्रकारची माणसं जाणं गरजेचं आहे. आणि साहेबांनी नेमकं हेच केलंय की जिल्हा परिषदेला या ठिकाणी विष्णुकाका हिंगे यांना उमेदवारी दिलेली आहे, पंचायत समितीला आपल्या निलेश टेमकरांना उमेदवारी दिलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण सर्वजण काकांना या ठिकाणी ओळखतो. सामाजिक प्रश्नाची जाण असलेला, समाजामध्ये तळागाळामध्ये काम करणारा आणि त्याच वेळेला योग्य पद्धतीनं प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केलं. निलेश टेमकर सुद्धा या ठिकाणी या अवसरी खुर्द ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच म्हणून काम करत असताना विविध विकास कामांमध्ये सहभाग नोंदवून त्या ठिकाणी आपल्या कार्यकालामध्ये या गावचा विकास करण्याचं काम केलेलं आहे. असे हे दोन्ही उमेदवार सात तारखेला होणाऱ्या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरे जात आहेत. सात तारखेला मतदान होणार आहे. आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे आणि या संपूर्ण जिल्हा परिषद गटामधून आणि या पंचायत समिती गणामधून हे दोन्ही उमेदवार भरघोस मतांनी विजय झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. गावडेवाडी गावाबद्दल मी या ठिकाणी आपल्याला सांगत की या गणामधलं जास्तीचं मताधिक्य गावडेवाडीमधून आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास तुम्हाला सगळ्यांना देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची गंगा आलेली आहे. मी ज्यावेळेला कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, एखाद्या पक्षाचा पदाधिकारी म्हणून काम करणं आणि ज्यावेळेला आपण सरपंच पदावरती जातो त्यावेळेला त्या ठिकाणी गेल्यावरती आपल्याला एका चष्म्यामधून सगळ्यांना बघावं लागतं, पक्षीय भूमिका थोड्या बाजूला ठेवावं लागतं.
ते काम करत असताना आपल्याला अनुभव सुद्धा येत असतो की खऱ्या अर्थानं आपल्या भागाचा विकास, आपल्या गावाचा विकास कोण करते. आणि माझ्या स्वतःच्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो की गावडेवाडी असेल आणि ह्या परिसरामध्ये असेल, जो विकास झाला तो नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब यांच्याच माध्यमातून झाला. आणि म्हणून उद्या आपल्याला या महत्वाच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे हे दोन्ही उमेदवार जिल्हा परिषदसाठी विष्णू काका हिंगे आणि पंचायत समितीसाठी निलेश नामदेव टेमकर या दोन्ही उमेदवारांना सात तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी भरघोस मतांनी विजय करा, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.